सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आज. आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्त्वाची बातमी पोच केलेली होती. काल काल एक निवडणुकीचा जो विषय आहे की ती दिवाळीनंतर बोटाला शाई लागणार अशी एक बातमी आलेली होती आणि त्याचं पूर्ण विश्लेषण मी सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे की ज्याच्यामध्ये पोलीस भरतीवर दोन हजार बावीस तेवीसवरती काय परिणाम होणार का याचं पूर्ण विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे. तुम्ही जर पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताचा खूप महत्त्वाचा मुद्दा, जसं की तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की जे काही निवडणूक आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या एक महिना कमीत कमी पुढे गेलेल्या आहेत. त्याचं रिझन पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचा काय परिणाम होईल का नवीन पोलीस भरतीवरती, नवीन पोलीस भरती पडणार का, आणि ज्या समाजामध्ये पोलीस भरती करणाऱ्या घटकांमध्ये वेगवेगळे विद्यार्थी असतील, मुलं मुली असतील, त्यांच्यामध्ये एक वातावरण आहे सध्या की पाच हजारची पडणार, सात हजारची पडणार, कोण म्हणतंय टेलिग्रामवर पंधरा हजारची पडणार. काल टेलिग्रामवरती सुद्धा वेगवेगळ्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्या मुलं मला फॉरवर्ड करतात की सर हे बघा यांनी हे सांगितलं, सर त्यांनी बघा ते त्यांनी सांगितलं, अशा पद्धतीने काय होणार आणि आपण काय करायचं या गोष्टी, त्या गोष्टी पडतील नाही पडतील, पण विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे आत्ताच, या गोष्टी आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी क्लिअर करणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत डे बाय डे भेटत राहील. सो सुरू करूयात महत्त्वाचा विषय. काल परिपत्रक आल्यानंतर मुलांच्या मध्ये थोडासा गोंधळाचं वातावरण तयार झालं की निवडणूक लेट, आता निकालचं काय होणार, इलेक्शनच्या पिरियडमध्ये काय होणार, किंवा आचारसंहिता लागली तर मग नियुक्ती भेटणार नाही दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीबद्दल सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आधीच सांगितलेल्या होत्या. आता विषय अशा पद्धतीने आहे की कालच काही टेलिग्रामवरती काही लोकांनी सांगितलेलं आहे की पंधरा हजार पर्यंत पोलीस भरती पडणार, कोण म्हणते दहा हजार पडणार, कोण म्हणते सात हजार पडणार. तो पण देवेंद्र फडणवीस जे गृहराज्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री, त्यांनी मध्येच ट्विट करून सांगितलं होतं की नऊ हजार जागेंची पोलीस भरती पडणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सकाळनं प्रेस नोट घेतली, प्रेस नोटमधली एक बातमी दिली होती की वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर एक खाजगी बैठक झाली होती आणि त्या खाजगी बैठकीमध्ये सकाळसोबत बोलताना एक वरिष्ठ अधिकारी, नाव त्यांनी त्यावेळी पण नाही सांगितलं, अजूनपर्यंत समजलेलं नाही, तर त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती की नऊ हजारची पडण्यापेक्षा सात हजारची पोलीस भरती पडणार आहे. तो पण टेलिग्रामवाल्यांनी एक स्वतःच घोषित करून टाकलं की पंधरा हजार जागेची पोलीस भरती पडणार आहे. किंवा काही अकॅडमीवाले पण आता फार्मात येतील, पंधरा हजार म्हणतील, कोण वीस हजार म्हणतील ॲडमिशनसाठी, पण पंचवीस हजार सुद्धा म्हणू शकते ॲडमिशनसाठी. जेवढे मॅक्झिमम ॲडमिशन तेवढे मॅक्झिमम इन्कम असेल, हा विषय त्यांच्यासोबत. पण आपण मात्र तुमच्यापर्यंत प्रामाणिक राहणार आहे. कुठलाही धंदा न करता फक्त व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करणं हा विषय आपल्याला लक्षात ठेवायचा. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की सर किती जागाची पडणार, काय होणार वगैरे वगैरे. लक्षात घ्या, दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती, त्याच्या आधी आलेला कोविडचा पिरियड, then जवळजवळ बघायला गेलं तर दोन हजार बावीस तेवीसची भरतीसुद्धा पकडून त्र्याहत्तर टक्के ते चौऱ्याहत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के पोलीस भरती आता पूर्ण झालेली आहे. उर्वरित पंचवीस टक्के पोलीस भरती सुद्धा जागा भरायला पाहिजेत आणि ह्या भरपूर प्रमाणात जवळजवळ पन्नास हजार जागा अजून सुद्धा रिक्त असतील, लक्षात ठेवायचं. दोन हजार एकवीसच्या साली एक अजून एक लोकमतनं एक कात्रण दिलेलं किंवा एक न्यूज दिलेली होती, ज्याच्यामध्ये जवळजवळ नव्वद हजार प्लस जागांची भरती महाराष्ट्रामध्ये गरजेची आहे. नव्वद, त्यावेळी सुद्धा मी विश्लेषण दिलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये पोलीस कॉन्स्टेबल नव्वद हजार पदे जर भरली तर कुठं सर्व बॅलन्स होईल, लक्षात ठेवायचं. पोलीस भरती काढत असताना सरकार असेल किंवा कुणी असेल एक कारण देत असतं, तुम्हाला माहिती आहे ते कशा पद्धतीनं, तर कायदा व्यवस्था व्यवस्थित राखण्यासाठी आपल्याला मनुष्यबळाची गरज आहे, अशा पद्धतीने पहिलं कारण आहे. दुसरं, चोरी वगैरे ह्या संख्या चोरी वगैरे ह्या सगळ्या घटना घडतात, त्यामध्ये परत पुढची घटना बलात्कार असेल, अत्याचार असतील, अन्याय असेल त्या घटना, किंवा लोकसंख्या वाढ आणि त्या लोकसंख्या वाढीवरती होणारे दुष्परिणाम पण आहेत. त्याच्यामध्ये मगापासून ज्या गोष्टी बोलल्या त्या गोष्टी नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला जवान, पोलीस जवानची गरज असते, त्यासाठी पोलीस भरती करणं गरजेचं असतं, असं त्यांनी देतात. आणि दिल्यानंतर एवढं सगळं मोठं सांगतात आणि काढतात एवढंसं फक्त सात हजार जागा, नऊ हजार जागा, एवढ्या एवढ्या तुटपुंज्या जागा. समजा अजून सुद्धा पन्नास हजार जागांची गरज असेल तर दोन हजार एकवीसची ही बातमी तुम्हाला सांगितली मी नव्वद हजार, त्यामध्ये ह्या तीस हजार जागा जर सोडल्या तर साठ हजार पकडू, साठ मधल्या आणि दहा हजार मायनस करू, पन्नास हजार जागा जर भरल्या तर कुठं बॅलन्स होईल. पण त्यानंतर तीन वर्ष गेली, एकवीस नंतर तीन वर्ष गेली, लोकसंख्या तेवढी वाढणार असणार आहे, बाकी सगळं वाढलेलं आहे, मग परत आणि त्याच्यामध्ये ऍड झाले असेल, म्हणजे शंभर टक्केची पदभरती त्यावेळची एकशे पंधरा टक्केपर्यंत पोहोचलेली असेल. पण अजून सुद्धा इथं त्र्याहत्तर टक्के ते पंधरा टक्के पोलीस भरती आता पूर्ण झालेली आहे, म्हणजे अजून पंचवीस टक्के जागा ह्या रिक्त आहेत. मग ह्या रिक्त असणाऱ्या जागांवरतीच सरकार भरती काढत असतं, कोणतेही नवीन पदभरती तयार करत नाही किंवा कोणतीही नवीन पदं तयार करत नाही आणि त्याच्यावरती भरतीचा विचारच करत नाही. एवढ्या सगळ्या लोकांना जर पैसे द्यायचे लागले तर मग कशा पद्धतीनं त्या लोकांना भेटतील, हा पण विषय. जे आमदार खासदार असतील संबंधित विभागाचे त्यांना कुठला मलिदा भेटणार, अर्थ विभाग असेल संबंधित जी सत्तारूढ पक्ष असेल त्यांना इन्कम कुठनं भेटणार, हा विषय खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं वित्त आणि अर्थ जे खातं आहे महत्त्वाचं त्याच्यावरती भार पडणार नाही, असं सगळं नियोजन परफेक्ट असतं सगळ्या गाड्यांचं गोष्टींचं. त्यामुळे संबंधित कोणताही विभाग असू दे, तुटपुंज्या जागा असतात, शंभर दीडशे शंभर दीडशे, जिल्हा पोलीसला शंभर जागा, सगळे मिळून तीन घटक चार घटक मिळून शंभर जागा, शंभर जागेमध्ये काय करायचं आहे, विषय संपला. त्यामुळं तुमच्या मनामध्ये ज्या शंका होत्या की सर किती जागेंची पोलीस भरती होणार आहे, याच्यावरती मी तुम्हाला सरळ सरळ सांगतोय, ज्या काही फडणवीसने जे बोललेलं होतं ते नऊ हजार बोललेलं होते, त्यानंतर जे एक सिनियर व्यक्ती डिपार्टमेंटचे होते त्यांनी सात हजार बोललेले होते, त्यानंतर काल टेलिग्रामवरती व्हायरल झाले पंधरा हजार जागा, एक्स वाय झेड किती पण असू देत त्याच्याशी आपलं काय देणं घेणं नाही. आता विषय अशा पद्धतीनं सर कालच्या जे कात्रण आलंय त्या कात्रणाचा आणि नवीन पोलीस भरतीचा काही संबंध आहे का? तर हो, संबंध आहे. तर कशा पद्धतीनं? तर आधीची पोलीस भरती ही आचारसंहितेच्या आधी पडणार होती, पण आचारसंहिता ही एक सतरा सप्टेंबरची अंदाजे डेट होती एक आठवड्यापूर्वी, ते पण तुम्हाला मी सांगितलं होतं. पण लगेचच काल कात्रण आलं आणि आचारसंहिता किंवा निवडणूक हे एक ते दीड महिना पुढे जाणार आहे, म्हणजे दिवाळीनंतर सगळ्या गोष्टी होऊन जातील, नोव्हेंबर महिना उघडून जाईल. ठीक आहे, तर मग ह्या परिणामामध्ये काय होणार आहे, पोलीस भरती ही थोडी लेट चालू होणार आहे, एवढाच विषय होणार आहे. लेट म्हणजे चालू होणार नाहीये, फक्त आणि फक्त ऍप्लिकेशन घेणार, फी करून घेणार, कोट्यावधी रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये पडणार, एवढा विषय मात्र होणार. त्याच्यावरती व्याज भेटेल, भरपूर काय काय होतील ते त्यांच्या त्यांच्यासोबत. पण आताच्या गोष्टीला काय होणार आहे, पोलीस भरती ही लवकर पडणार होती, थोडासा लेट पडणार आहे. पोलीस भरती ही लवकर पडणार होती, ती थोडासा लेट पडणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस भरती पडू शकत नाही आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत दोन हजार चोवीसची नवीन पोलीस भरती जी आहे ती पडू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. तर पोलीस भरती कधी पडू शकेल, तर सप्टेंबर एंड ते ऑक्टोबरचा पहिला आठवडा, सप्टेंबर एंड ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शक्यता आहे. पण यांनी जर दुर्लक्ष केलं तर कदाचित मागे पुढे होऊ शकते. जागेचा विषय सुद्धा तुम्हाला मी बोललेलो आहे की काही काही जणांनी वेगवेगळे अंदाज मांडलेले आहेत, कारण की डिपार्टमेंटला सुद्धा माहीत नाही. कारण की पोलीस भरती काढायच्या अगोदर वार्षिक असतं, म्हणजे तुम्हाला ह्या महिन्यापासून ह्या तारखेपासून ते ह्या महिन्याच्या ह्या इयरपर्यंत किती जागा निघत आहेत, प्रत्येक घटकाला ॲप्लिकेशन किंवा अर्ज सादर करावे लागतात किंवा माहिती द्यावी लागते डिपार्टमेंटला. ओके, त्याचा संबंधित जिल्हा असेल, सांगली जिल्ह्याच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या किती जागा रिक्त आहेत आणि त्यातल्या किती जागेनं परमिशन द्यायची याच्यावरती विषय, चालकच्या किती जागा रिक्त आहेत तर चालकला किती जागेनं परमिशन द्यायची. तिकडून आल्यानंतर ते पण एकंदरीत जे काही सगळे जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्याची आकृतीबंध तयार करायला वेळ लागणार, लक्षात ठेवायचा. त्यामुळं त्यावेळी फडणवीसांनी जे बोललं ते अंदाजित आकडा होता नऊ हजार पर्यंतच्या, पण त्या मागं पुढे होऊ शकतात. पण पंधरा हजार आणि सतरा हजार आणि वीस हजार पोलीस भरती पडणार नाहीत. हे फक्त जे अकॅडमीवाले आहेत त्याच्यासाठी पोलीस भरती असेल. जे आकडे मोठे मोठे सांगतात हे फक्त ॲडव्हर्टाइजमेंट असेल, त्याला कॅप्चर करायचं असेल, ॲडमिशन करायचं असेल याच्यासाठी फक्त ते वापरतील, अदरवाईज ते वापरणार पण नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भूलथापा असतील त्यांच्यासोबत तुम्ही कसं बिहेव करायचं हे तुमच्यावर आहे, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे. फक्त आपण तुमच्यासोबत जनजागृती करायचा कार्यक्रम करतो अशा पद्धतीनं आहे. सो फडणवीसांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी ह्या अंदाजित होत्या, जिथं वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप परत प्रत्यारोप परत उपोषण चालू होती. ते उपोषणाला थांबवायला मुलांना तात्काळ एक काय म्हणतात पाठिंबा देण्यासाठी किंवा फक्त गाजर दाखवण्यासाठी त्यांनी सांगितलं की नऊ हजार पोलीस भरतीमध्ये आम्ही ज्या मुलांचे वय निघून गेले त्या मुलांना आम्ही संधी देणार आहे. पण त्यांनी अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं शासन निर्णय काढायला नाही आहे की बाबा आम्ही अठ्ठ्याऐंशी घेऊ, सत्याऐंशी घेऊ, एकोणनव्वद घेऊ, नव्वद घेऊ, त्यांचा काही अजून विषय नाही आहे. मग हे कधी लागणार आहे, तर हे लागणार ज्यावेळी पोलीस भरती पडणार त्या जी आरमध्ये त्याचं विश्लेषण पूर्णपणे एक पॅसेजमध्ये असणार आहे, हे आत्ताच सांगतोय. त्याच्याविषयी वेगळा शासन निर्णय काय येणार नाहीये. त्याच्यामध्ये काय होणार लक्षात ठेवा. आता जो फायनल हे पडेल ॲडव्हर्टाइजमेंट पडेल त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्येच सगळ्या गोष्टी असणार आहेत की बाबा इथून ह्या डेटपासूनच मुलांना संधी दिली जाईल.
तदनंतर संधी दिली जाणार नाही. अशा पद्धतीने तो एक विषय क्लिअर केलेला आहे. मग आता विषय अशा पद्धतीने आहे की सर फक्त पोलीस भरती ही चोवीसची जी आहे नवीन, ती आकृती बंद आल्यानंतर सुधारित त्याच्यावरती एकंदरीत मीटिंग होईल, त्यानंतर मग आकडा बाहेर पडेल. असं सांगता येत नाही की आठ हजारच पडेल, सात हजारच पडेल, नऊ हजारच पडेल. आकडा हा वेगळ्या पद्धतीने ऑड आकडा असतो. तर सतरा हजार सहाशे बेचाळीस समथिंग अशा पद्धतीने आकडा असणार, लक्षात ठेवायचं. एवढा नऊ हजारची सांगू शकत नाही, कुणीच सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. कारण की अजून अगणित आहे, अजून काही कोणत्याही जिल्ह्याला, कोणत्याही घटकाला कोणत्याही पद्धतीने विचारलेलं नाही की बाबा रिक्त जागेची संख्या किती आहे किंवा कुठल्या कुठल्या घटकामध्ये किती किती जागा आहेत, अजून काही नाही. फक्त हे सगळे हवेत गोळीबार चालू आहेत. पण पोलीस भरती पडणार, प्रत्येक सरकार पाडत असतं. एक विषय असतो की मतांचं भीक मागायचं असतं. त्यामुळं शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही काय काम केलं, पाच वर्ष आम्ही काय केलं नाही, आम्ही नुसतं सगळ्या गोष्टी अशाच आरामात केल्या, आम्ही वरनं खाली पडलो, आमच्या वेगवेगळ्या पद्धतीनं मिटिंग झाल्या पडद्याआड आणि आम्हाला समजलं की महाराष्ट्रातला तरुण वर्ग सुद्धा आमच्यावरती चिडून आहे. आणि होय, ती सत्य परिस्थिती आहे, ती सत्य परिस्थिती आहे. मग काय करायचं, मग पोलीस भरती पाडायला पाहिजे, वेगवेगळ्या भरती पाडायला पाहिजे. शेवटच्या घटकांमध्ये ही पुढच्या पाच वर्षातली आत्ताची सगळ्यात मोठी भरती असेल, आत्ताची पडणारी. तर नंतर तुटपुंज्या भरती असतील दोन, पूर्ण पाच वर्षामध्ये फक्त पुढच्या दोन ते तीन भरती पडतील, दोन किंवा तीन भरती पडतील, त्यापेक्षा जास्त पोलीस भरती पडणार नाही, पर इयरला भरती पडणार नाहीये. हे फक्त कोविडमुळं. दुसरी गोष्ट, जे काही पाठीमाग लोकसभेला हे झाला, पराभव झाला, तो एक गोष्ट. दुसरी गोष्ट, पुढच्या विधानसभेच्या इलेक्शन आणि त्या इलेक्शनमध्ये आम्हाला या भीता सॉरी मतांच्या भिका मागायच्या आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी या पुढे होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यामुळे ही पुढच्या पाच वर्षातली मोठी भरती असणार आहे. त्यामुळे ज्यांचं वय निघून गेलंय किंवा ज्यांची शेवटची संधी आहे किंवा ज्यांना काही गोष्टी असतील, एक मार्कांनी कमी पडले असतील, एक मार्कांनी बाहेर पडला असेल, वर्दी मिळवायची असेल, त्या मुलांना सुद्धा आता या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहे की आपण काय करायचं आहे. हे किती पण पाडू दे, हे सगळं सरकारच्या हातात आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात आहेत, रूल्स आहेत, राईट्स आहेत, सगळं हुकुमशाही, लोकशाही सगळं त्यांच्या हातात आहे. कसं ह्यांना हाकायचं हे सगळं त्यांच्या हातात आहे, आपल्या हातात काय नाही आहे. आपण फक्त आता इथून पुढे लक्षात ठेवायचं, तुम्ही आतापासून डॉक्युमेंट क्लिअर करा, तुमचे डॉक्युमेंट आतापासून क्लिअर करा. विनंती करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सारखं त्या मोबाईलमध्ये बसण्यापेक्षा पहिला डॉक्युमेंट क्लिअर करा. मुलगी असेल, मुलगा असेल, मॅरिड मे महिला असेल, कुणी असेल, त्यांनी डॉक्युमेंट क्लिअर करायचे आहेत आतापासून, जेणेकरून तुम्हाला पुढच्या दोन महिन्यामध्ये पळपळ करायला लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही टाइमपास करू नका. दुसरी गोष्ट, ज्यांना जो पॉईंट वीक आहे त्या त्या मुलांना सांगतोय की तुमच्या ज्या वीक आहेत गोष्टी, सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर असेल, शंभर असेल, शॉर्टपुट असेल, काही असेल, त्याच्यावरती आतापासून फोकस करायला सुरू करायचं आहे. एक टाइम ग्राउंड चालू असू दे, सहा ते सात तास स्टडी असू दे, बाकी तुमची कामं सुरू असू दे, अशा पद्धतीने आतापासून तयारी केला तर ही पोलीस भरती तुम्हाला वर्दी घातल्याशिवाय शिल्लक राहणार नाही, याची नोंद घ्यायची आहे.
समजलं? खूप महत्त्वाचा विषय आहे की सर शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, पोलीस भरती कधी चालू होईल? पोलीस भरती फक्त फॉर्म भरून घेणार आत्ता. पोलीस भरती ही जी आहे दोन हजार चोवीसची ती रिअलमध्ये दोन हजार पंचवीसला चालू होणार, आत्ता चालू होणार नाही, लक्षात ठेवायचं. दोन हजार पंचवीसला जी आत्ताची पोलीस भरती पडणार आहे ती दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यावर वारंवार मुंबईमधून अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत पोहोच करणारच आहे. पण आताच्या घडीला जे अपडेट आहे, जो माझा अभ्यास आहे, जो माझा एक्सपिरियन्स आहे, तो पण तुम्हाला मी सांगितला की पोलीस भरती फक्त हे सरकार असू दे, कोण कोणता पण पक्ष असू दे किंवा कुठलं पण सरकार असू दे, फक्त फॉर्म भरून घेणार, कोट्यावधी रुपये तिजोरीत ठेवणार, निवांतपैकी ज्यावेळी पोलीस भरती सुरू होईल त्यावेळी ते हळूहळू काढायला चालू करतील. ते पण जर हा हे पक्ष राहिला, हा हा काय सत्तारूढ पक्ष राहिला तर सुद्धा ते लवकर विचार करू शकतील. नवीन आला तर थोडासा एन्जॉय बिन्जॉय हे ते सुरू होणार त्यांचा, आणि मग बाकीच्या गोष्टी सगळ्या सुरू व्हायला सुरुवात होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं पोलीस भरती फक्त आवेदन अर्ज सादर करून घेणार. ॲक्च्युअलमध्ये जी भरती चालू होईल ग्राउंड वगैरे ते दोन हजार पंचवीसलाच होणार आहे, आता आधीमध्ये होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. कारण ट्रेनिंग पाठीमागच्या दोन हजार एकवीसच्या मुलांचं बाकी आहे अजून, दोन हजार एकवीसच्या मुलांचं ट्रेनिंग बाकी आहे. तो पण दोन हजार बावीस तेवीसची मुलं आली ती सात सतरा हजार प्लस, तो पण आणि नवीन सात आठ हजार दहा हजार असेल काय असतील असेल ते मुलांचं लगेचच कसं होणार नाही आहे. आणि मध्ये स्पेस लागतोच लागतो, कारण ते कव्हर व्हायला पाहिजे, नाहीतर मग नुसती पोलीस भरती घेणार, जॉईनिंग भेटणार चार चार वर्षांना, नाही, या असल्या गोष्टी होणार नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टींना शंभर टक्के वेळ लागणार आहे. पण जे पोलीस भरतीतलं राजकारण आहे ते तुमच्या समोर वारंवार वेळच्या वेळी दाखवत आलेलो मी आहे, लक्षात ठेवा. पोलीस भरतीवरती राजकारण होतंय का? तर शंभर टक्के राजकारण होतंय, कारण की एक राजकारणातला जबरदस्त नेत्याच्या हातातच हे हे आहे, विभाग आहे, गृह विभाग एका जबरदस्त व्यक्तीच्याच हातात आहे. त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा राजकारण होणार आहे. त्यांना माहिती आहे आपल्याला कधी काढायचे आहे, त्यांना माहिती आहे आपल्याला कधी पदभरती काढायची आणि ती त्या पद्धतीने काढणार म्हणजे काढणार, कोण कितीही पण म्हणून देत. पण माझा एक्सपिरियन्स सांगतोय, माझा अनुभव सांगतोय की प्रत्येक जण हे बरोबर विधानसभेच्या आधी पदभरती निघतेच निघते. त्यामुळे पोलीस भरती ही पडणार आहे, फक्त ॲक्च्युअलमध्ये तिला चालू व्हायला वेळ लागणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्यात की आपल्याला आतापासून तयारी करायची असेल, आपल्याला आतापासून आपलं नाव, आपलं गावाचं नाव, आपल्या आईबाबाचं नाव, आपला कष्ट जर बदलायचा असेल यशामध्ये तर त्याला आतापासून तयारी करायला पाहिजे. छोटे छोटे कष्ट घ्या, जास्त घ्यायची गरज नाही. कारण मुलं काय करतात, सुरुवातीला शंभर टक्के पॉवर लावतात, दहा दहा तास बसतात अभ्यास करतात, तीन तीन तास वर्कआउट करतात, दोन वेळ दोन टाइम वर्कआउट करतात. पण नंतर नंतर ज्यावेळी ती ॲक्च्युअलमध्ये पोलीस भरती यायला चालू होते त्यावेळी निवांत असतात आळसपणात, की त्यांना वाटते की मी त्याच पद्धतीने पळतोय, मी त्याच पद्धतीने प्रॅक्टिसमध्ये आहे. तसं काही नसतं. आता शॉर्टली चला, day by day stamina increase होईल, स्ट्रेंथ इन्क्रीज होईल, एन्डुरन्स चांगला होईल, अभ्यास पण चांगला व्हायला लागेल आणि ह्या दोघांची सांगड करून तुम्हाला पुढे जायचं, लक्षात ठेवा. आता पण सांगतोय, मागं पण सांगितलं होतं, फिजिकल पन्नास मार्क, लेखीला शंभर मार्क, बस दुप्पट आहेत. त्यामुळे लेखीसुद्धा चांगल्या प्रमाणात करायचे आहे. इकडं तुम्हाला चाळीस जरी मार्क पडले, तिकडं पंच्याऐंशी जर पडले, पंच्याऐंशी प्लस, तरी पण तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. समजलं? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पोलीस भरती पाच हजार पडणार, सात हजार पडणार, पंधरा हजार पडणार, काय माहीत नाही कोणालाच, कुणीही सांगू शकत नाही, मी पण सांगू शकणार नाही, ठीक आहे. पण ह्यातलं जे राजकारण आहे त्यात ती गोष्ट तुम्हाला सांगितलं, फडणवीसांनी सांगितलं नऊ हजार, नंतर एका आपल्या डिपार्टमेंटच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं सात हजार, तो पण म्हणते कोणतरी पाच हजार, तो पण काही जण म्हणले पंधरा हजार. या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. पण किती पाडायचं हे आता गृह विभागाच्या हातात आहे. जोपर्यंत आकृती बंद येत नाहीत, किती जागेचे रिक्त आहेत तोपर्यंत काही कळत नाही. त्यामुळे कोणी कितीही ओरडू दे, कोणी किती सांगू दे, पण पोलीस भरती ही आचारसंहितेच्या आधी पडणार म्हणजे पडणार, ही लिहून घ्या. समजलं का? सो यातल्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर केल्या आहेत. त्याबरोबर तुम्ही करायचं काय हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. या पहिल्यापासून शेवटपर्यंत दोन वेळा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजून येईल की माझ्या डोक्यातला प्लॅन कशा पद्धतीने आहे. समजलं? सो खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या की पोलीस भरतीबद्दल, नवीन पोलीस भरतीबद्दल काय विषय होणार, ह्या आचारसंहितेचा काय, ह्या निवडणुकीचा, हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच्या आधी दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीवरती काय परिणाम होणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. जो व्हिडिओ याच्यानंतर एक आयकॉन येईल त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघून घ्यायचा आहे. खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पाडलेल्या आहेत, लक्षात ठेवा. आणि आतापासून थोडा थोड्या वेळ का होईना पण पळायला सुरू करा, अभ्यास पण चालू करा, तरच तुम्हाला ती वर्दी भेटणार नसेल. आता आळसपणा करत बसला तर तुम्हाला पुढची पोलीस भरतीला सुद्धा वेटिंगला राहायला लागेल किंवा बाहेर पडावं लागेल. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवायचं. एक दिवसात होत नाहीये, शॉर्टकट नाहीये, ग्राउंडला शॉर्टकट नाही आणि इकडे लेखीला पण शॉर्टकट नाही आहे. आणि वाम मार्गाचा उपयोग तरी काही करून उपयोग नाही, लक्षात ठेवा. सहा आणि ती दोन नऊ मुलांवरती केसेस दाखल झालेल्या आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं थोडं थोडं हार्डवर्क करा आणि स्वतःच्या कष्टावरती स्वतःचं नाव, आईबापाचं नाव, घराचं नाव उज्ज्वल करा. ठीक आहे. सोबत आपण आहोतच. दोन हजार चोवीसच्या भरतीला तर पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर काम करणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक जॉईन करून घ्यायची आहे. सर्वांनी ज्यांना ज्यांना दोन हजार बावीस तेवीसमध्ये यश नाही भेटलं किंवा जे ग्राउंडमधून बाहेर पडले, ज्यांना डिमोटिवेट झाले, त्यासाठी सांगतोय मी आहे तुमच्यासोबत. येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सुद्धा वर्दी मिळवून दाखवूयात दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये. सो ज्या ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत असणार त्यांनी त्यांनी व्हिडिओला लाईक करा. बघूया किती लोक आपल्यासोबत असणार ज्यांना वर्दी हवे शंभर टक्के. मुलं मुली पालक कुणी असतील ते असतील, ज्यांना ज्यांना वर्दी पाहिजे त्यांनी त्यांनी ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या. बघूया किती लोकांना इच्छा आहे की मला यावेळी काही पण करून वर्दी मिळवायचीच आहे. एकंदरीत किती आकडा होतोय आपण बघणार आहोत. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. ज्याने ज्यांनी निराश झाले त्या मुलांना मी शुभेच्छा देतोय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या अंगावर पण वर्दी असेल. ठीक आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.